नमस्कार, माय sarkari yojana यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलला लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याबद्दल तुम सर्वांचे आभार. सर्वप्रथम या चॅनलवर सरकारी योजनांची माहिती दाखवली जाते. माहिती अत्यंत अचूक आणि सविस्तर असून कमीत कमी शब्दांत सादर केली जाते, त्यामुळे या चॅनलवरील व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची आहे, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून या चॅनलवर नवीन योजनांची माहिती अपलोड केली जाईल तेव्हा तुम्हाला ती सर्वात आधी दिसेल. आज आपण अशाच एका योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. आज आपण बीमा सखी योजनाविषयीची माहिती पाहणार आहोत. या योजनेसाठी कुठे आणि कसे अर्ज करायचा, याच्या अटी आणि शर्ती काय आहेत, ही सर्व संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहिली जाईल. त्यामुळे कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. केंद्र आणि राज्य सरकार स्त्रियांना सक्षम आणि स्वयंपूर्ण बनवण्यासाठी नवीन योजना राबवत आहेत. महिलांच्या विकासासाठी केंद्र सरकारने अनेक विविध योजना सुरू केल्या आहेत. विकसित भारत 2047चे मुख्य लक्ष महिला सक्षमीकरणावर आहे आणि आर्थिक वर्ष 2025साठी महिलांसाठी 3 लाख कोटी रुपयांहून अधिक निधी वाटप करण्यात आला आहे. या संकल्पनेअंतर्गत केंद्र सरकारने महिलांसाठी ही योजना सुरू केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 9 डिसेंबर 2024 रोजी बीमा सखी योजना सुरू केली. ही योजना भारतीय जीवन विमा महामंडळ LIC द्वारे चालवली जाईल. या योजनेचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे महिलांना विमा संबंधित रोजगार उपलब्ध करून देणे आहे. कमी शैक्षणिक पात्रता असल्यामुळे बहुतेक महिलांना नोकऱ्या मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. काही वेळा त्यांना कमी दर्जाचे कामही करावे लागते, ज्यामुळे अनेक महिलांचं शोषण होतो. या सर्व समस्यांना विचारात घेऊन सरकारने ही योजना तयार केली आहे. केंद्र सरकारच्या या योजनेद्वारे महिलांना रोजगार मिळेल आणि आर्थिक अडचणीतून बाहेर पडता येईल. ही योजना कमी शैक्षणिक पात्रता असलेल्या महिलांवर लक्ष केंद्रित करते. या योजनेच्या अटी आणि शर्ती खूप सोप्या आणि सहज आहेत, जेणेकरून प्रत्येकाला त्याचा लाभ घेता येईल. आता या योजनेच्या अटी काय आहेत ते पाहूया. अर्जदार महिलेची वय 18 ते 70 वर्षे दरम्यान असावी. अर्जदार महिलेची शैक्षणिक पात्रता किमान 10वी पास असावी. या योजनेअंतर्गत 10वी पास महिलांना प्राधान्य दिले जाईल. या योजनेत नोंदणीकृत महिलांना बीमा सखी म्हणून ओळखले जाईल. या योजनेअंतर्गत महिलांना LICद्वारे 3 वर्षांचे प्रशिक्षण दिले जाईल. या कालावधीत विम्याशी संबंधित सर्व बाबी तपशीलवार सांगितल्या जातील. या 3 वर्षांच्या प्रशिक्षणादरम्यान बीमा सखी योजनेत सहभागी होणाऱ्या महिलांना पहिल्या वर्षी 7,000 रुपये, दुसऱ्या वर्षी 6,000 रुपये आणि तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये मानधन दिले जाईल. याचा अर्थ महिलांना प्रशिक्षण कालावधीत एकूण 2 लाख रुपयांहून अधिक रक्कम मिळेल. याशिवाय महिलांना बोनस आणि कमिशन देखील मिळेल. बीमा सखी योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे.
जर तुम्ही बीमा साखी योजनेसाठी अर्ज करू इच्छित असाल तर तुमच्याकडे खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे. आधार कार्ड, निवास प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्र, बँक खाते तपशील, पासपोर्ट साईजचा फोटो, मोबाईल नंबर. आता पाहूया की या योजनेसाठी कसे अर्ज करायचे. या योजनेसाठी ऑनलाईन प्रक्रियेद्वारे अर्ज करता येतो. सर्वप्रथम भारतीय जीवन विमा महामंडळ LICच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. मी नेहमी तुम्हाला सर्व योजनांच्या अधिकृत वेबसाईट लिंक व्हिडिओखाली प्रदान करतो, जेणेकरून तुम्ही तेथे तपासू शकता. अधिकृत वेबसाईटला भेट दिल्यानंतर बीमा साखी योजनेसाठी अर्ज करा यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पुढील पेजवर एक फॉर्म उघडेल. तुम्हाला स्क्रीनवर दाखवलेल्याप्रमाणे फॉर्म दिसेल. सर्व आवश्यक तपशील जसे की नाव, जन्मतारीख, पत्ता आणि मोबाईल नंबर योग्य प्रकारे भरा. नंतर बाजूला असलेला कॅप्चा कोड एंटर करा आणि सबमिटवर क्लिक करा. त्यानंतर पुढील स्क्रीनवर तुमच्या राज्याचे आणि जिल्ह्याचे नाव विचारले जाईल. ते योग्य प्रकारे भरा आणि पुढील बटनावर क्लिक करा. नंतर तुम्हाला त्या जिल्ह्याखालील शाखांची नावे दिसेल. तुम्ही जिथे काम करू इच्छिता त्या शाखेची निवड करा आणि लीड फॉर्म सबमिटवर क्लिक करा. फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर एक मेसेज दिसेल आणि तुमच्या मोबाईल नंबरवर देखील नोटिफिकेशन येईल. या प्रकारे या योजनेसाठी तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतर तुम्हाला निवडलेल्या शाखेकडून फोन येईल. नंतर तुमची कागदपत्रे तपासली जातील आणि तुम्हाला बीमा साखी म्हणून निवडले जाईल. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.